तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा झाला तसं. तुम्ही म्हणता संगीत ताई दाजी का बरं इकडे अशी उभा राहिले तर काय करला तर? तर दाजी मला एक आज सरप्राईज देणार आहे तर, हाय नाही?
हो.
आज हिरो हिरो आपला आज मला सरप्राईज देणार आहे.
पण लय दिवसाची किरकिर लावली बायाने मागं, काहीतरी तिला देवात म्हणून.
अजून काय दिले पण नाहीये, अजून काय नुसतं चाललंय बघणं. त्याच्या डोक्यामध्ये कधी कधी येतंय, मग नंतर कधी कधी एक क्वार्टर हाणते तर आणि विसरून जाते तर. होय, मग तुम नाही हमारे ना हम नाही तुम्हारे.
क्या बात मिल हातीची बात.
हा पाहिलं ना, हाय ना, असं होतंय. काय माहित आहे, काय माहित आहे काय खरं आहे आणि काय खोटं आहे तर.
अरे काहीतरी खरं बोल जाय.
होय का म्हणले असते चला हिला घुलू, लय आरडायला लागली, लय वाढायली, लय म्हणाली हे घर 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 आहे ना, थोडंफार घुलू आहे ना.
हो, गुलीत नाही, खरोखर आणलंय बरं का तिला.
तर भावना बहिणो एक सांगायची गोष्ट म्हणजे हे बघा, गावाकडं घर घेणं आहे ना हे खूप अवघड गोष्ट आहे बरं का. तुम्ही म्हणता काय नाही गावाकडं स्वस्त आहे, असं आहे तसं आहे, नाही पण तशी तेवढी आपली इन्कम पण पाहिजे बरं का, आहे की नाही? मग म्हणजे महंगाई एवढी वाढलेली आहे हे तुम्हाला पण माहीत आहे. आणि एकाच्या कमाईमध्ये आहे ना काही इथं हे नाही होत बरं का. इथं ना म्हणजे दोघांची तरी समजा हे पाहिजे की बुवा समजा एकाचे जरी समजा पैसे आपण घरासाठी हे केले, इन्व्हेस्ट केले, तर ते दुसऱ्याच्या याच्या स म्हणजे थोडेफार पैशामध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो. बाबा घर कसं दाखव दाखवायचं आहे की नाही असं. तर आम्ही थोडंफार आता हे असं करून दाजी मला दाजीनं मला इकडं आज आपल्या <laughs> प्लॉट दाखवायला आणला. चला जास्त न बोलता, तुम्हाला जास्त न बोर करता, चला मी तुम्हाला दाखवते आता. घेऊ का नको हे तुम्ही सांगा मला आता. आणि एक एक कमेंट टाका भावंड बहिणो, आहे की नाही दाजी?
हो, दाखवीन तू.
दाखवणार का तुम्ही? तर चला तुम्हाला दाखवते. आपल्याला कसं माहिती का, एक इकडल्या साईडचं पाहिजे.
हे संडास बाथरूम. म्हणजे कसं आहे, खालच्याला खालच संडास बाथरूम बरं का, आणि जसं खाली
हे वर जायचे समजा, हे हॉल आहे,
हम्म.
तसं वर, वर बी संडास बाथरूम पाहिजे.
हम्म.
हे हॉल आहे का मामा?
हा,
ते पलीकडे किचन हॉल आहे.
किचन,
वर बी संडास बाथरूम पाहिजे.
हम्म.
ते दोन संडास आहे, खाली जाऊन सुद्धा भाडं किराणा वरती वरती.
हे किचन, अच्छा हे किचन, हे समजा किचन, किचन छोटंसं आहे, खूप छान. जरा खूप
त्याला पार्टनर आहे.
हम्म.
बोला.
हम्म.
वा म्हणजे मग तुम्ही
वाघणी. हा हा माहिती.
हे इकडं
आहे ना, आहे ना.
हा हा.
वरची गच्ची.
म्हणजे ते एक दिवस असं ते मी म्हणलो नाना इथं कोणी कोणी गिऱ्हाईक इथं पाहा इथं मला किंमत येत नाही, मग मला किंमत काय सांगता येत नाही, मला मला किंमत काही सांगता येत नाही.
हम्म. कमी जास्त होणार ना, जास्त नाही. हम्म.
वाव, वर छान आहे राव. हो बघ कसे आहे काय जागी सांगायला लागलं. वर मस्त आहे राव. वरची गच्ची दाखवते का? सांगा मला. म्हणजे मी त्यांना विचारलं की बुवा आम्हाला एक साईडला असं भेटन का, ते बोलले बघू आपल्याला. म्हणजे आपल्याला कसं माहिती आहे का, असं याच्यात नाही पाहिजे असं गचगच, म्हणजे मला भीड नकोय. भीड म्हणजे आता तुम्ही सा मला सांगितलं तुम्हाला एकट्याला कुठं हे एकटं घर, मग स्वभाव हे असा आहे मला आहे ना, असं किचकिच आवडत नाही, भांडण ते तंडण. मग एक एक बाया असे आहे, मग कसं घ्यायचं आपण आणि नंतर ते भांडण तंडण नाही आवडत आहे की नाही.
ते ते बाजूला
हा हा औरंग पडलं माहिती मला.
औरंगाबाद तुम्हाला सांगतो आहे का, आमचा अनुभव आहे आई जोडी.
हा, तुमच्या आजूबाजू का? हां हां. गंगाराम आहे भाऊ.
हा त्याला दहा लाख झालं.
त्याला आज अंग वय वय झाला.
हा ते बांधाच केला
बांधाचा गेला. बांधाचा पहिले मग.
इकडं काय आहे मामा?
बरं ना.
हे इकडं हा
हा ठीक आहे.
ये इकडे संडास बाथरूम.
हे आपण ते हे हे काय
बांधाचं झालं का ते विचार बांधाचं ते हम्म.
हा हा दारू दारू केलं नाही.
चांगलं होतं. शेती आहे त्याला.
हा पोरगा आलं तर तिला हा ये
म्हणजे हे संडास बाथरूम आहे का मामा? अच्छा ओके. आणि हे काय,
आपण आंबट परत मग
हा, ते रूम आहे ना.
हे काय ताई? ही रूम आहे समजा.
रूम आहे.
हम्म.
हा
अच्छा अच्छा अच्छा. किती रूम निघाले मामा?
रूम बघा ना, तुम्हाला दाखवलं मी आता ती
ती एक हा किचन
ठीक आहे.
हा ती हा हा ही हा
एक, ही एक, दोन आणि तीन, तीन रूम.
हम्म.
वरती
वरती
वर तीन आणि खाली तीन आहे ना.
हा
आणि हे संडास बाथरूम.
सहा रूम. हम्म.
हा
तर त्यात दोन पाच होते जागी.
हा आहे बरोबर आहे.
हम्म.
बरोबर बरोबर.
हा
खूप छान खूप छान. चला मामाने खूप माहिती दिली आम्हाला, thank you so much, धन्यवाद मामा माहिती दिल्याबद्दल आम्हाला.
हा
आणि मी मी त्याच्यामुळे म्हणले मामाला की मला ना एका साईडला घ्यायचं आहे मामा, म्हणजे कसं हां तर आम्ही येऊत आता शेटला विचारू तर आहे की नाही.
असं आहे. हा हा त्याला म्हणा या मामा दाखल म्हणा आम्हाला.
हां हां आता तुम्ही दिसता ना त्याच्यामध्ये.
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव काय माहिती आहे ना?
हा त्याला माहिती मला मग ते- मग नाव ते हा
हां तर मग मामाला आता मामा दिसते ना
राम राम.
नुसतं मला वाचून मामा सांगितलं मला.
वॉचमॅन मामाने.
हा त्याला माहिती सर.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
काय
मामाने खूप माहिती छान दिली. आणि
चला मग आपलं तिकडे
त्यांना मी म्हणलं मामा म्हणलं मला आहे ना असं एका साईडला घ्यायचं आहे म्हणलं, मला असं गजगजत नाही पाहिजे. तर ते म्हणले बरं हे इकडं आहे, म्हणले इकडंच बघू तुम्हाला आहे का. आता काय माहीत काय करते शेट तर आहे ना शेटच्या.
बघा आता मग काम इथलं की मी इथलं केलं इथून पुढचं काम मग नाही आता.
हा
हा हे शा तुमच्या काय म्हशी?
म्हशी.
अच्छा म्हशी सांभाळते.
या कोणच का आपल्याला?
हा, हे ते विचारा म्हातार सांग. हा, मग त्याला विचारा, मी त्यांच्या जवळ होईल.
हे आमच्या जवळचे पाहुणे.
हा. त्याला कोण आहे, कसं काय येऊ का?
या या या.
चला.
आपलं.
नाही, मी हले हो हले हो करीत राहते ना मामामध्ये त्या बायाला मग माहिती मला हले हो हले हो आहे की नाही? तर असं एरिया बघा भावना बहिणी, सांगा आता मला तुम्ही. चला आज हिरव्या मसाडी बघा तुम्ही म्हणता ते संगीत आहे मसाडी काळ्या असतात, हिरव्या कसं का? आता या मसाडी आहे का तळ्यामध्ये पवलं, ते तळ्यामध्ये नसते का ते हिरवं त्यांच्या अंगावर झाले. मी लय हसते अशा मसाडीला बघून बरं का, खरी गोष्ट सांगायला. तर हे बघू शकता इकडे लहान लहान लेकरं आहे ना, चॉकलेट घ्यायला आले. आम्ही इकडे दुकानामध्ये थांबलो होतो दूध घ्यायला आणि लेकरू बघा बारीक तर हे चॉकलेट खायला आहे. तर भावांनो बहिणी एक सांगायची गोष्ट म्हणजे सांगा एक एक कमेंट करून सांगा बुवा काय करू, कारण की तुम्ही आमची यूट्यूब फॅमिली आहात आणि तुम्हा तुमचं पण सजेशन आमच्यासाठी चांगलं आहे. तर सांगा एक एक कमेंट करून.